आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माता सावित्रीबाई फुले, माझ्या त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र आणि इथे उपस्थित तमाम नागरिकांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मला माझ्या मराठवाड्याचा खूप अभिमान आहे, त्यामुळे मी भरभरून मराठवाड्यावर बोलतो. हे ऐकून मला माझा मुंबईचा मित्र म्हणाला, बोरे असं काय आहे रे तुझ्या मराठवाड्यात? मी त्याला म्हणालो, दुष्काळाचा जळा, माणुसकीचा लळा, आपुलकीचा जिव्हाळा, दगडाच्या खाणी प्रसिद्ध अजिंठा वेरूळची लेणी आणि नऊवारी पैठणी आणि नाथसागराचं निर्मळ पाणी. नंतर म्हणाला, बरं काय काय पिकतात रे तुझ्या मराठवाड्यात? मी त्याला म्हणाले, शाळू जुंदळा मोती आणि पांढऱ्या सोन्याच्या वाती, गावरान उसाचा गोडवा, हुलगा मटकी बळवा. नंतर म्हणाला, बरं माणसं कशी आहेत तुझ्या मराठवाड्यातील? मी त्याला म्हणालो, कणखर कळकट, दिसायला सारी साधी वळी, चंदनाचा टिळा बाळी, गळ्यात तुळशीच्या माळा आणि भक्तीत तल्लीन राह सदा सर्व काळा. नंतर म्हणाला, बरं आणखी काय काय आहे तुझ्या मराठवाड्यात? मी त्याला म्हणालो, आद्य कवी मुकुंद राजाचं कुळ, छत्रपती शिवरायांचं मूळ, संत नामदेव एकनाथांची वाणी, तीर्थयात्रेच्या ठाणी आणि तीन ज्योतिर्लिंगांना गोदा काठीचं पाणी, गोदा काठीचं पाणी. एवढी स्तुती ऐकून त्याला मराठवाडा बघण्याची इच्छा झाली. तो इथे आला आणि त्याने बघितले ओसाड माळवाचं रान, रस्त्याचं झालेलं चाळण, हे बघून उडाली त्याची गाळण. शेतकऱ्याच्या गळ्यात फाशीचा दोर, राजकारणी इथले सगळेच चोर, उद्योगधंद्याची वणवण, बेरोजगाराची भणभण. हे पाहून तो म्हणाला, कसा राहता यार तुम्ही इथं? मी त्याला म्हणालो, निजामानं लुटलं, राजकारण्यांनी ओरबडलं, नित्यानं छेडलं, नित्यातच झालं हे रडगाणं. तरी नाही सोडलं जगणं, तरी नाही सोडलं जगणं. कष्टाचं खातो, एकोप्याने राहतो, काळ्या मातीत घाम गळतो, पिकेल तेवढे पिकतो, विकेल तेवढे विकतो. चार पैसे कमावण्यासाठी आसमानी सुलतानी संकटांशी एकटाच भिडतो, एकटाच भिडतो. हे पाहून तो गैवरला आणि जायला निघाला. मी त्याला म्हणालो, अरे आता उपाशीच कसा जाणार? गावरान कोंबडा भाजून केलंय. काळा रस्सा पोटभर जेवल्यावर ताटावून उठला आणि गळ्यात मिठी मारून कडकडून भेटला आणि म्हणाला, खरंच मराठवाड्यातील माणसं तुम्ही चांगली, माणुसकी हीच तुमची संपत्ती खरी, माणुसकी हीच तुमची संपत्ती खरी. एवढं बोलतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.